नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपण पुन्हा एकदा चर्चा करतोय आज ठाकरे बंधूंची. चर्चा करण्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे पंधरा दिवसात दुसऱ्यांदा राज ठाकरेंच्या घरी पोहोचलेत. पहिल्यांदा निमित्त होतं ते गणपती बाप्पांच्या दर्शनाचं, पण आता उद्धव ठाकरे हे अनिल परब आणि संजय राऊत या आपल्या ज्येष्ठ नेत्यांसह राज ठाकरेंच्या घरी तब्बल अडीच ते तीन तासापूर्वी पोहोचले आणि दोघांमध्येही अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू असल्याची सध्या माहिती मिळते आहे. ही बैठक कदाचित लवकरच संपेल आणि या बैठकीतून काहीतरी मोठा राजकीय निर्णय येईल का अशी चर्चा सुरू झाली आहे. पण नेमका या बैठकीचं सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने काय महत्त्व आहे ते आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत, पण आज ज्या पद्धतीने ही बैठक झाली आणि भेट झाली आहे आणि उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या घरी जाणं याचं राजकीय महत्त्व काय?
ही एक अशी तिसरी भेट आहे या दोघांमध्ये की जेव्हा हे लक्षात येत आहे की डेलिबरेटली ते भेटतायत, त्यांचं राजकारण एका दिशेनं चाललंय. पण आजची जी तिसरी भेट आहे, म्हणजे या आधीच्या दोन भेटी ह्या पाच जुलैचा विजयी मेळावा होता की हिंदी सक्तीच्या विरोधात ते एकत्र आले होते आणि जी आर रद्द झाल्यावरती निर्णय शासनानं मागे घेतल्यावरती जो विजयी मेळावा साजरा झाला वरळीच्या इथल्या डोममध्ये, तिथे ते दोघे भाऊ एकत्र आले होते आणि तिथं जी नेपथ्य रचना केली गेली होती, त्यांचं एकत्र येणं हे साजरं केलं होतं, ते उत्सवी स्वरूप त्याला दिलं गेलं होतं. तेव्हाच कळलं होतं की स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न हे साकार होत आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. ती पहिली झलक होती, ते एकत्र आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस, ते निमित्त साधून राज ठाकरे मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंना शुभेच्छा द्यायला गेले. त्यानंतर त्यांनी जे एक्सपोस्ट केली त्यामध्ये ते असं म्हणाले की माझे मोठे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला मी मातोश्रीवरती गेलो होतो, अनेक वर्षांनी गेलो होतो. ती दुसरी भेट. तिसरी भेट ही या आधी झालेली, ती फार महत्वाची होती आणि ती सहकुटुंब स्नेह मेळावा होता. म्हणजेच गणपतीचं दर्शन घ्यायला राज ठाकरे यांच्या शिवतीर्थावरती म्हणजे त्यांच्या अपार्टमेंटवरती उद्धव ठाकरे सहकुटुंब गेले होते. ती तिसरी भेट होती. आजची जी भेट आहे ती राजकीय भेट आहे. ती पहिली भेट आहे जी राजकीय भेट आहे, की जिथे फक्त आणि फक्त राजकारण, सत्ताकारण आणि दोन्ही राजकीय पक्ष सोबत यायचे असतील तर पुढे कसं जायचं या संदर्भात रणनीती ते ठरवत होते. ज्या अर्थी दोन तासाहून अधिक ही बैठक किंवा चर्चा चाललेली आहे आणि या बैठकीला उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत आणि अनिल परब हे तिघे जण एका बाजूनं आणि दुसरीकडनं राज ठाकरे बाळा नांदगावकर, त्याचबरोबर मुंबई मनसेचे अध्यक्ष संदीप देशपांडे आणि माझा असा एक समज आहे की तिथे नितीन सरदेसाई सुद्धा असतील, म्हणजे तिकडनं ते चौघे असतील. तर अशी ही जी बैठक झाली, या बैठकीमध्ये काय ठरलंय, तर या बैठकीमध्ये जे ठरलंय ते अधिकृतपणे अजून बाहेर आलेलं नाही. पण आजचा दिवस हा का निवडला गेला, असं काय घडलंय की उद्धव ठाकरेंना आपण मोठे बंधू असूनही लहान भाऊ म्हणजे धाकटे बंधूकडे जावं असं वाटलं, ते स्वतः राज ठाकरेंकडे गेले. यातनं एक मेसेज असा गेलेला आहे की उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंची साथ हवी आहे. यातनं मेसेज असा गेला आहे की मोठा भाऊ आता आपल्या घरी राजकीय बोलणी करायला आल्यावरती आमच्यातली कटुता आम्ही विसरलेलो आहोत, दोघेही आम्ही एकत्र आहोत, माझ्या नव्या घरी माझा भाऊ आलेला आहे, आम्ही चर्चा करतो आहोत. आता विषय असा आहे की ही गरज काय, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंना गरज आहे, म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला राज ठाकरेंच्या मनसेची गरज आहे, की मनसेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची गरज आहे, की दोघांनाही ठाकरे ब्रँड पुन्हा पुनरुज्जीवित करायचा आहे. या दोघांनाही असं वाटतं की आपण एकत्र आल्यावरती आपला जो पॉलिटिकल अजेंडा आहे तो आपण स्वतंत्रपणे राबवला, मग ना आपल्याला एनडीए हवी आहे ना इंडिया अलायन्स हवी आहे, आपण आधी आपलं बघूया. मुंबई महापालिकेमध्ये महापौर, उपमहापौर, स्थायी समिती जर का आपल्याला मिळत असेल दोघे एकत्र येऊन आणि काँग्रेस बरोबर राष्ट्रीय राजकारण बघता जर का उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचं मन वळवलं आणि ते वळलेलं आहे की तुम्ही तटस्थ राहा, तुम्ही आमच्या विरोधात लढा किंवा लढू नका किंवा तुम्ही फ्रेंडली फाईट करा, आम्हाला काही माहिती नाही, आमचा मुंबईसह आणखी काही महापालिकांमध्ये जर का एकत्र जाण्याचा विचार असेल तर तिथे काँग्रेस आमच्या विरोधात लढली काय आणि तिथं सायलेंट राहिली काय किंवा खेळीमेळीच्या वातावरणात लढली काय, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या मोडमध्ये उद्धव ठाकरे आले असतील तर आजची बैठक मला असं वाटतं ही खूप निर्णायक आहे. आणि ज्या पद्धतीनं आता माहिती मिळते आहे त्यानुसार दोन ऑक्टोबरला दसरा मेळावा आहे, दसरा आहे त्या दिवशी, आणि दसरा मेळाव्याला उद्धव ठाकरेंच्या व्यासपीठावरती राज ठाकरे येतात का, ते सुद्धा निमंत्रण आज उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दिलं आणि त्यांनी ते स्वीकारलं, असं काही झालंय का? किंवा दसरा मेळावा जो प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रेरणेतून जी शिवसेना साकारली गेली त्या शिवसेनेचा पहिला मेळावा हा दसरा मेळावाच होता आणि तिथे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दसरा मेळाव्याचं भाषण ठोकलं आणि तेव्हापासनं शिवसेनेचा शिवतीर्थावरती म्हणजे शिवाजी पार्कवरती दसरा मेळावा होत आला. मधल्या काळात आपल्याला माहिती आहे की जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटली. मूळ शिवसेना आज एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेकडं तीच शिवसेना आहे अधिकृतपणे, कारण अजूनही सुप्रीम कोर्टाचा काही निवाडा आलेला नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे त्यानुसार अधिकृत शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे आहे, शिंदे सेनेकडे आहे.
सांगायचं तात्पर्य असं आहे की दोन्ही भाऊ हे सध्या हतबल आहेत राजकारणामध्ये, पण दोन्ही भावांचं उपद्रव मूल्य हे प्रचंड आहे महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या राजकारणामध्ये. तेव्हा दोन्ही भाऊ जर का एकत्र आले तर मुंबईपुरती किंवा मराठी माणसांपुरती हा जो ठाकरे ब्रँड आहे हा पुन्हा रिवाईव्ह होऊ शकतो, कारण तेवढी पुण्याई ही स्वर्गीय शिवसेना प्रमुखांनी जमवलेली आहे यांच्यासाठी, आणि ती एनकॅश या दोघांना आत्ता नाही तर मग कधी करायची अशा विचारातून हे दोघी एकत्र येत असतील. लक्षात घ्या, ग्राउंड लेवलला मग उद्धव सेनेचे शिवसैनिक असतील किंवा मनसेचे मनसैनिक असतील, यांचं मनोमिलन झालेलं आहे. फार कमी कुरबुरी आहेत. पुन्हा हे दोन्ही पक्ष आपल्या पक्षप्रमुखाच्या आदेशावरती चालणारे आहेत, म्हणजे काही ठिकाणी बंड होईलही, पण जर का एखाद्या ठिकाणी मनसैनिक हा उमेदवार असेल एखाद्या वार्डामध्ये, तर तिथे उद्धव ठाकरे आपल्या शिवसैनिकांना सांगू शकतात की आपलाच तो आहे, कारण हे मूळचे शिवसैनिकच आहे, तो आपल्याच ह्याच्यातला आहे, तेव्हा तुम्ही एकोप्यानं ही निवडणूक लढा. म्हणजे आज ज्या अर्थी दोन तास बैठक चाललेली आहे त्या अर्थी यातनं बातमी ही निघते आहे की काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह चर्चा इथे झालेली आहे, आणि ती कन्स्ट्रक्टिव्ह चर्चा जर का झाली असेल तर ती नेमकी काय झाली असेल आणि आजच जी भेट झाली आहे ती का झाली आहे. आता दोन तीन गोष्टी खूप स्पष्ट आहेत. काल जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, माझ्यापर्यंत जी माहिती आली आहे त्यानुसार पंधरा मतं ही अपात्र जरी ठरली तरी इंडिया अलायन्सची चौदा मतं फुटलेली आहेत. एक असा सूर लागतोय, अशी एक चर्चा आहे की सहा ते सात मतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची फुटली असावीत किंवा फिरली असावीत. आता जर का उद्धव ठाकरेंच्या नऊ खासदारांपैकी किंवा राज्यसभा आणि लोकसभा खासदार मिळून सहा ते सात मतं जर का फुटली असतील तर ती कुंपणावरची लोक कोण आहेत? आणि मग उद्धव ठाकरेंच्या हे लक्षात येतंय का की आता मुंबई महापालिका जर का निवडणुका लागत असतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि मुंबई महापालिकेची निवडणूक ही लागत असेल तर मग आता कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र आलं पाहिजे. याचं कारण असं आहे, तेरा सप्टेंबर किंवा सोळा सप्टेंबर या दोन तारखांना सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात जो ओबीसीचा खटला आहे त्याची निर्णायक सुनावणी आहे. त्या सुनावणी दरम्यान राज्य निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग दोघेही इथे संभाव्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वेळापत्रक देऊ शकतात. त्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये निवडणूक घेण्याचं चाललेलं आहे. कदाचित पहिला टप्पा हा जिल्हा परिषदांचा असेल, काही नगरपालिका नगर परिषदांचा असेल, दुसरा टप्पा हा पुन्हा काही महापालिकांचा असेल आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबईसह ज्या महत्वाच्या महापालिका आहे तो आहे की काय, असं वेगवेगळी चर्चा ही सुरू आहे. नेमकं तेरा ऑक्टोबरला किंवा सोळा ऑक्टोबरला जी सुनावणी लागते आहे तिथे राज्य निवडणूक आयोग नेमकं काय सांगतं, कारण निवडणुका चार महिन्यात घ्या असे निर्देश हे यापूर्वी सुप्रीम कोर्टानं दिले होते, त्यानंतरची ती सुनावणी आहे. तेव्हा निवडणुका आम्ही अशा अशा घेतो आहोत असं सबमिशन हे राज्य निवडणूक आयोग राज्य सरकार करू शकतं. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता ही तयारी सुरू केली पाहिजे. जरी मुंबई महापालिका, त्यामध्ये एम एम आर रिजन मधल्या ज्या महत्वाच्या नऊ महापालिका आहेत त्या फार महत्वाच्या आहेत. त्या म्हणजे मुंबई एक, ठाणे एक, त्यानंतर नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, त्याचबरोबर पनवेल, मीरा भाईंदर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, उल्हासनगर ह्या ज्या नऊ महापालिका आहेत, प्लस नाशिक महापालिका आणि झाली तर आणखीन एक छत्रपती संभाजीनगर महापालिका, या नऊ प्लस दोन या महापालिकांमध्ये आणि पुणे सुद्धा, अशा एक बारा तेरा महापालिकांमध्ये हे दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात. नाही म्हटलं तरी मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, इथे तर मनसे आणि उद्धव सेना एकत्र येऊ शकतात. मग असं जर का असेल तर आपल्याला खास करून मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करायची आहे की जिथे एकल वॉर्ड पद्धती आहे, म्हणजे एक वॉर्ड एक नगरसेवक आहे, दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत आणि दोन हजार सतराचं जे डिलिमिटेशन दोन हजार सतराला तत्कालीन फडणवीस सरकारने डिलिमिटेशन केलं होतं, वार्डांचं पुनर्रचना ज्याला म्हणूया फेररचना, त्यामध्ये एकोणसाठ ते अठ्ठावन्न ते एकोणसाठ इतके मतदारसंघ किंवा वार्ड हे भाजपने स्वतःला अनुकूल केलेले होते आणि तेच डिलिमिटेशन सध्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कायम आहे. मग मधल्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वार्डांची संख्या ही वाढवून नऊन दोनशे छत्तीस केली आणि नव्यानं डिलिमिटेशन केलं होतं, वार्डांची पुन्हा फेररचना केली होती. त्यामध्ये स्वतःसाठी सत्तर ते एकाहत्तर वॉर्ड अनुकूल करून घेतले होते, पण ते खारिज झालेलं आहे. भाजपनी जे त्यांच्यासाठी करून घेतलेलं होतं दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या आधी, तेच डिलिमिटेशन कायम राहणार आहे, ज्यामध्ये भाजपला अनुकूल असलेले वॉर्ड आहेत ते अठ्ठावन्न ते एकोणसाठ आणि तेव्हा निकालामध्ये भाजपला त्याचा प्रचंड फायदा झाला होता. फक्त दोन जागांचा फरक हा भाजप आणि शिवसेनेमध्ये होता निकालांती. शिवसेनेला चौऱ्याऐंशी मिळाले, भाजपला ब्याऐंशी मिळाले. पण नंतर तुम्हाला माहिती आहे की सात नगरसेवक हे मनसेचे निवडून आले होते, तेव्हा शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्ष म्हणून शिवसेनेनं तेव्हा मनसेचे सहा सात पैकी सहा नगरसेवक आपल्याकडे वळवून घेतले. मनसे तिथे महापालिकेत फोडली आणि मनसे निकामी केली होती.
आता हा सगळा इतिहास झालाय. आता दोन्ही भावांना हेच बघायचं आहे की राजकारणात स्वतःचं उपद्रव मूल्यच नाही तर अस्तित्व टिकवून ठेवण्याची ही वेळ आहे. मुंबई महापालिका जर का मातोश्रीच्या आणि ठाकरे बंधूंच्या किंवा ठाकरेंच्या हातातून गेली तर मग पुढे काय? राज्याच्या विरोधी बाकावरची जी विधानसभेतली परिस्थिती आहे तिथे फार काही चांगलं नाही आहे. वीस आमदार आहेत फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे, त्यातले दहा मुंबईतले आहेत, लक्षात घ्या. मनसेचा तर एकही आमदार नाहीये. त्यानंतर लोकसभेमध्ये नऊ खासदार आणि काही लोकसभेचे खासदार आणि राज्यसभेचे खासदार आहेत. पण आता जर का मागच्या कालच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगमध्ये सहा सात खासदार हे उद्धव सेनेचे आहेत अशी चर्चा आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंना तरी राज ठाकरेंची गरज नक्कीच आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांचं खूपच चांगलं चाललेलं आहे आणि त्यांचं सगळंच ऐकलं जातंय. ऐकलं जाणं म्हणजे राजकारण नाही. काही गोष्टींचे निर्णय त्यांच्या मनासारखे केले गेले हे राजकारण नाही आहे. विधायक राजकारण काय? तुमचे लोकप्रतिनिधी, मग ते नगरसेवक असू देत, आमदार असू देत, खासदार असू देत, ते त्या त्या ठिकाणी असले पाहिजेत. म्हणजे महापालिकेमध्ये नगरसेवक असले पाहिजेत, विधानसभेमध्ये आमदार असले पाहिजेत, लोकसभेमध्ये खासदार असले पाहिजेत. तर तुमचा राजकीय पक्ष. मग तुमचा राजकीय पक्ष असा कसा की त्याचं काहीच अस्तित्व या कायदेमंडळांमध्ये दिसत नाही आहे, या निर्णय मंडळांमध्ये दिसत नाहीये. तेव्हा आपल्याला पुढे राजकारण करायचं असेल तर आता सत्ता मिळवण्यासाठी राजकारण, निवडणुकांचं राजकारण करावं लागेल. हे सुद्धा आता राज ठाकरेंना माहीत झालेलं आहे. कारण राज ठाकरेंचा ग्राफ हा वरून खाली आलाय. दोन हजार सहाला मनसेची स्थापना झाली, दोन हजार नऊला जी मुंबई महापालिका जी विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा नाही म्हटलं तरी तेरा आमदार हे मनसेचे निवडून आले होते. मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा सत्तावीस अठ्ठावीस नगरसेवक हे दोन हजार बाराला निवडून आले. नाशिक महापालिकेमध्ये महापौर बसला, पुण्याच्या महापालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता बसला मनसेचा. आणि तेव्हापासून जी घसरण लागली तर दोन हजार चौदाला एक आमदार, दोन हजार एकोणीसला एक आमदार आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला एकही आमदार नाही. मग लोकसभेतही काही यश नाही, कधी कोणाला पाठिंबा दे, कधी निवडणूक न लढव. विधानसभेला तसं मागच्या निवड विधानसभेला मनसेने एकशे पंचवीस उमेदवार उभे केले, हाती भोपळा लागला, मतांची टक्केवारी सुद्धा फार कमी झाली, दोन टक्क्यांहून कमी झाली. मग सांगायचं तात्पर्य असं आहे की आता दोन्ही भाऊ हे बघितलं तर हतबल आहेत, पण दोघे एकत्र आले तर ठाकरे ब्रँड रिवाईव्ह होतो, त्यातनं मराठी माणूस जागा होतो मुंबईतला आणि मराठी भागातला, आणि एक आशा पल्लवित होते आहे की पुन्हा आपण उभारी घेऊ शकतो. आणि एक विश्वासही त्यांना आहे की जर का स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकारायचं असेल तर केवळ एकत्र येऊन चालणार नाही, मनोमिलन करून चालणार नाही, तर आता दोन्ही पक्षांची युती करावी लागेल, निर्णायक युती करावी लागेल, जागा वाटप करावं लागेल, काही मतभेद असतील तर ते मिटवावे लागतील आणि त्याचबरोबर पक्ष संघटना बळकट करण्यासाठी एकोप्यानं झटावं लागेल.
म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे जर का दोघेही एकोप्यानं जर का आले पुढे तर ते जाऊ शकतात. पण राज ठाकरेंची पण अट असू शकते की तुम्ही काँग्रेसशी सलोखा तोडा, काँग्रेसपासून नातं तोडा, तर उद्धव ठाकरे यांची ती तयारी आहे का? की उद्धव ठाकरे राज्यामध्ये असं म्हणू शकतात की काँग्रेसनं आम्हाला ग्रीन सिग्नल दिलाय की तुम्ही राज ठाकरेंबरोबर जा, आम्ही तुमच्या मध्ये येत नाही, अगदी मुंबई महापालिकेत आम्हाला तुमची आघाडी नकोय, आम्ही तुमच्या विरोधात जाऊ, किंवा आम्हालाच वाटलं जिथं तुमचे तुल्यबळ उमेदवार आहेत तिथं आमचे कमजोर उमेदवार आम्ही देऊ, म्हणजे फ्रेंडली फाईट्स करू. काँग्रेस त्या मोडमध्ये नक्कीच आहे, कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर. पण उघडपणे काँग्रेस येणार नाहीये, काँग्रेसला ते नको आहे. मग अशा वेळेस वेळ प्रसंगी राज ठाकरे यांनी भाजपशी नातं तोडावं ही उद्धव ठाकरेंची अट असेल की तुम्ही फक्त बोलताय तेवढ्या पुरती ठीक आहे, पण तुम्ही ना छुपा समझोता ना त्यांना मदत, तेही नको, त्यांच्याच विरोधात दोन्ही भावांना लढायचं आहे. आता दोन्ही भाऊ एकत्र येणार असतील तर काँग्रेस हा विषयच नाहीये, ना केंद्रात सत्ता आहे, ना राज्यात सत्ता आहे, ना महापालिका स्तरावरती सत्ता आहे, ना पक्ष संघटना बळकट आहे, अशी परिस्थिती काँग्रेसची आहे. काँग्रेस हा विषय नाहीये, विषय आहे भाजप, ज्याची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे आणि तो ड्रायव्हिंग सीटवरती आहे. त्याच्या दोन कुबड्या ज्या आहेत त्या पूर्ण निकामी आहेत, त्या आश्रित आहेत भाजपवरती, एक शिंदे सेना आणि दुसरी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आणि मुंबई आणि मुंबई इलाख्यामध्ये शिंदे सेनेचं अस्तित्व हे ठाण्यामध्ये आहे, मीरा भाईंदरमध्ये आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, मी म्हणेन अगदी नवी मुंबई महापालिकेत आहे. पण मग इतरत्र त्यांच्यासाठी सुद्धा फार मोठी कवायत असेल की जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतील तेव्हा शिंदे सेनेचा फॅक्टर हा मुंबईसह ठाणे अपवाद आहे, कारण तिथे सगळी शिवसेना ही एकनाथ शिंदेच्या शिंदे सेनेनं हायजॅक केलेली आहे. पण मुंबईत शिंदे सेना मग काही करू शकत नाही. भाजप सुद्धा शिंदे सेनेबरोबर उघड युती करून लढायला दोन वेळा विचार करेल की खरंच आपण उभं राहिलं पाहिजे का? जर का शिंदेंना चाळीस ऐंशी जागा आपण सोडल्या तर त्या खरंच वायबल आहेत का, आणि नसतील तर मग आपण आपलंच नुकसान होणार असेल तर का त्यांना सोबत घ्यायचं? तेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणे म्हणजे भाजप हा त्यांचा शत्रू आहे असं ठरवणे, त्यांच्या विरोधातच निवडणुका लढवणे आणि काँग्रेसला अगदी साईडलाईन करणे, तुम्ही तुमचं बघा आम्ही तुमच्यासोबत नाही असा विषय करून पुढे जाणे, ते होतं का ते बघायचं. पण आजची बैठक ही एवढी निर्णायक आहे की एका दिशेनं आपल्याला जायचं आहे हे या बैठकीत ठरलंय अशी माझी माहिती आहे. आणि ते ठरवण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर काम केलं पाहिजे, आपले कोणते मतभेद कोणत्या ठिकाणी कसे कसे आहेत ते कसे मिटवले पाहिजे, कोणत्या कोणत्या नेत्यांना पॉइंट पर्सन केलं पाहिजे, एवढंच नाही तर मतदार याद्यांसाठी एकत्र आपल्याला कसं झटावं लागेल, वार्ड खास करून मुंबईतली कशावर कोणी कसा फोकस करायचा आहे, एवढंच नाही तर इतरत्र मुंबईच्या बाहेर नाशिक असेल, किंवा कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, इथंही एकत्र जायचं असेल तर आपल्याला तिथं कसं ऍक्टिव्हेट होता येईल याचं ग्राउंडवर्क, होमवर्क आजच्या बैठकीत झालेला आहे. चाचपणी तर नक्कीच झालेली आहे, एक दिशा ठरलेली आहे की सोबत जायचं.
अगदी बरोबर आहे. दिशा ठरली आहे, सोबत जाण्याचा निर्णय जवळपास निश्चित दिसतोय. एक अपडेट अशी आहे ती सांगतो, त्याचं विश्लेषण समजून घ्यायचं आहे. ठाण्यामध्ये देखील आज प्रभाग रचनेबाबत जनसुनावणी होती. या जनसुनावणीला सर्वपक्षीय नेते उपस्थित राहिले आणि त्यांनी तिथे निवडणूक अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. या सर्वपक्षीय नेत्यांमध्ये जितेंद्र आव्हाडांची खडाजंगी झाली आहे. त्याचबरोबर मनसेचे नेते आणि ठाकरेंच्या सेनेचे नेते राजन विचारे असतील, हे एकत्र आले आणि त्यांनी आता ठाण्यामध्ये मोर्चा काढण्याचा इशारा दिलेला आहे. एकूणच शिंदेच्या शिवसेनेला म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे तर एकीकडनं शह देतीलच, पण ग्राउंड लेव्हलवरती शिंदेच्या शिवसेनेची जिथे जिथे कोंडी करता येईल तिथे करायची ही रणनीती दिसते.
एक लक्षात घ्या, जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यांचा विचार पक्का दिसतोय, तेव्हा केंद्रस्थानी कोण आहे? केंद्रस्थानी मराठी माणूस आहे, केंद्रस्थानी मराठी राजकारण आहे, केंद्रस्थानी मराठी अस्मिता आहे आणि केंद्रस्थानी जो सध्या मुंबईसह इतरत्र मुंबई इलाक्यामध्ये मराठी माणूस हा पिचलेला दिसतोय किंवा तो आता नैराश्यग्रस्त झालेला, त्याचं एक उदाहरण देतो.
बरोबर,
लालबागचा राजा, लालबागचा राजा ज्या पद्धतीनं हायजॅक झाला, ट्रस्टीपासून ते अगदी विसर्जनापर्यंत जे जे काही झालं, त्यामुळं मुंबईतला मराठी माणूस हा दुखावलेला. उद्धव ठाकरेंना सुधीर साळवींना फोन करून झापावं लागलं की काय चाललंय. लक्षात घ्या, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्यातनं मुंबईतला मराठी माणूस हा दुखावलेला आहे. त्याला असं वाटतं की आमची मुंबई चालली आहे, अगदी लालबागचा राजा आमचा हक्काचा, तोही हायजॅक झालेला आहे. तर असं जे वातावरण आहे ते आता वेळीच आवरलं नाही तर उद्या मराठी माणसं आपल्याला माफ करणार नाही, या मानसिकतेत हे दोन पक्ष येऊ शकतात आणि त्याची चुणूक ही दिसते. महत्वाचं हे आहे की मी जसं म्हटलं की मुंबईमध्ये होय आजही जर का पक्ष संघटनेचं बळ बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पक्ष संघटना ही खूप मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेपेक्षा प्रबळ आहे, मजबूत आहे. याचं कारण आहे की ज्या आधारावरती ही शिवसेनेची जी उद्धव ठाकरेंसोबत आता बहुतेक ते केडर दिसत आहे मुंबईमध्ये, ते आधार कोणते आहेत? महिला आघाडी. तर बहुतेक महिला आघाडी ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. दुसरा आधार कोणता आहे? शाखा. बहुतेक शाखा अगदी इमारतींसह किंवा खोलींसह किंवा जी काही शाखा असेल त्यांची ती, त्यातल्या बहुतेक शाखा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. त्यानंतर मुंबईतली अँब्युलन्स सेवा जी आहे, जी गोरगरिबांना मुंबईकरांना हवी तशी दिली जाते शिवसेनेची अँब्युलन्स सेवा, नाईन्टी पर्सेंटहून अधिक अँब्युलन्स केअरटेकर हे स्टील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे. म्हणजे उद्धव ठाकरेंचे जे दहा आमदार वीस पैकी मुंबईतून निवडून आलेले आहेत, मुंबई महापालिकेच्या हद्दीतून निवडून आलेले आहेत, ते उगीच नाही आलेले आहेत.
आणि म्हणून मग एकीकडे पक्ष संघटनेचं जाळं आहे. बरं, केडर असल्यामुळं, पक्ष संघटन हे केडर वाईज असल्यामुळं एखादा आमदार गेला तर त्याला पर्याय आहे. जसं आपण दादर माहीमचं उदाहरण बघितलं की तिथं उमेदवार महेश सावंत दिला, निवडून आला, तिथला विभाग प्रमुख होता. म्हणजे आमदाराला पर्याय हा विभाग प्रमुखांमध्ये आहे, शाखा प्रमुखांमध्ये आहे, आणखीन एखाद्या शिवसैनिकामध्ये आहे की ज्यांनी आजवर कुठलं पद घेतलं नाही पण त्याला तिकीट दिल्यावरती सगळेजण त्याच्यासाठी येतात पुढे. म्हणजे ती एक जमेची बाजू उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे. मनसेकडे राज ठाकरे नावाचा एक मोठा ब्रँड आहे आणि तो जेव्हा उद्धव ठाकरेंच्या साथीनं प्रचाराला, प्रचार सभांमध्ये येईल तेव्हा तो अँप्लिफाईंग इफेक्ट आहे. मनसेचे सुद्धा पॉकेट्समध्ये आज मनसेचे कार्यकर्ते ठिकठिकाणी जे आंदोलनं करतात, छोटे मोठे मुद्दे असतील त्यांचे, पण त्यांची पक्ष संघटना ही विखुरलेली जरी असली तरी कुठे नाहीच असा काही विषय नाही, ती रिवाईव्ह होऊ शकते. आणि जर का मनसे आणि उद्धव सेना एकत्र झाली आहे, एकत्र येत आहेत, दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत, राजकीय दृष्ट्या एकत्र आले आहेत, निवडणुकांच्या राजकारणासाठी एकत्र आलाय, तर हा अँप्लिफाईंग इफेक्ट मनसे सुद्धा खूप वेगानं रिवाईव्ह होऊ शकते. आणि तोच प्लान आहे राज ठाकरेंचा की मनसे रिवाईव्ह करायची. आता राहिला मुद्दा ईव्हीएमचा, तर ईव्हीएम मध्ये काहीतरी झालेलं आहे हे एक परसेप्शन अमंग्स the masses गेलेलं आहे. आणि म्हणून मग आत्ता ज्या मतदार यादीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, खास करून मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे, तिथे आधार कार्ड लिंक्ड मतदार यादी असली पाहिजे असा आग्रह हे विरोधी पक्ष करतायत. का? त्यांना एक शंका आहे की विधानसभेच्या मागच्या मतदार यादीमध्ये अनेक ठिकाणी आधार लिंक नसलेले मतदार नावं आलेली आहेत, त्यांचा फोटो नाही आहेत, काही नाहीत, अशा गडबडी झालेल्या आहेत, तर आम्हाला ती स्क्रुटनाइज करून द्या. आणि त्याच्यासाठी हे जास्त काम त्या मतदार यादींवर करतील की त्या याद्या द्या, ते मतदार द्या, आम्ही त्यांच्या घरापर्यंत जातो आणि तिथे मग एकत्रित निवडणुकीचा प्रचार, कॅम्पेन, रणनीती ही दोन भाऊ हे ठरवू शकतात. त्या दृष्टीनं सुद्धा आता ती तयारी चालली आणि त्याचीच चुणूक ही आज ठाण्यामध्ये दिसली आहे की जिथे सुनावणीला हे सगळे एकत्र आहेत, ते आक्षेप घेत आहेत, मोर्चा काढू पाहत आहेत की त्यांना माहिती आहे की आता अस्तित्वाची लढाई आहे. मग त्या वेगवेगळ्या महापालिका असतील, जिल्हा परिषदा असतील किंवा तुमच्या नगरपालिका असतील, आत्ता ज्या निवडणुका लागतायत त्या किती लागतायत, ती एक प्रकारची मिनी विधानसभा आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची. महापालिका एकोणतीसच्या एकोणतीस म्हणजे सत्तावीस जुन्या आणि दोन नव्या अशा एकोणतीस महापालिकांमध्ये निवडणुका घेण्याची गरज आहे, त्या ड्यू आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदा चौतीस जिल्हा परिषदा आहे. मुंबई उपनगर आणि बृहन्मुंबई इथे ग्रामीण भाग नसल्यामुळे इथे जिल्हा परिषद नाही, म्हणजे छत्तीस जिल्ह्यांपैकी चौतीस जिल्हा परिषद आहेत. त्या चौतीस पैकी बत्तीस जिल्हा परिषदांमध्ये निवडणुका ड्यू आहेत. त्यानंतर तीनशे छत्तीस पंचायत समित्या निवडणुकांसाठी ड्यू आहेत. एकूण पंचायत समित्या राज्यामध्ये ह्या तीनशे एक्कावन्न आहेत, त्यापैकी तीनशे छत्तीस पंचायत समित्या ह्या निवडणुकांसाठी ड्यू आहेत. त्यानंतर नगर परिषदा दोनशे अठ्ठेचाळीस, आणि नगरपंचायती ज्या आहेत त्या एकशे सत्तेचाळीस पैकी एक्केचाळीस ड्यू आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात हा निवडणुकीचा कार्यक्रम आहे, तो तीन टप्प्यात घेतो म्हटलं आणि मुंबई महापालिका उशिरा निवडणूक घेतो म्हटलं तर मुंबई महापालिकेची निवडणूक या आजपासून नाही तरी म्हटलं तरी पुढच्या सहा महिन्यात होऊ शकते. कदाचित ती फेब्रुवारी मार्चमध्ये जाईल, कदाचित ती जानेवारीत जाईल, तो सरकारचा निर्णय आहे आणि राज्य निवडणूक आयोग हे राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाला बांधील असतं, तसं ते काम करतं. तेव्हा सत्ताधारी पक्ष काय निर्णय घेतं तर मग राज्य निवडणूक आयोग तसा कार्यक्रम लावेल, असं हे थोडक्यात आहे. म्हणून मग आत्ता विरोधी पक्ष मुंबई आणि मुंबईसह आजूबाजूला विचार करता दोन्ही भावांच्या पक्षांना आणि दोन्ही भावांना हे खूप सोयीस्कर आहे की आपण आपली रणनीती ठरवून जायचं, कारण आपल्याला मुंबई पुन्हा हातची सोडू द्यायची नाहीये, मराठी माणसापासून ती मुंबई दूर जाऊ द्यायची नाहीये. सध्या जे नॅरेटिव्ह, जे परसेप्शन तयार झालेलं आहे ते एनकॅश करायचं आहे आणि आपल्या सुद्धा अस्तित्वाची आता ही निर्णायक लढाई आहे. आता इथे काही नाही केलं तर दोघेही संपू अशा मानसिकतेत दोघे आले असतील तर मग दोघांची युती ही पक्की आहे आणि दोघांनाही मग आता ना भाजप ना काँग्रेस, आपण एकला चालो रे असं करत पुढे जावं लागेल आणि ती दिशा आज निर्णायक बैठकीमध्ये ठरली आहे असं कळत आहे.
अगदी बरोबर आहे. आणि नेमकी यात काय निर्णय होतो याचा ग्रँड जे चित्र असेल ते कदाचित दसरा मेळाव्याला दिसू शकेल. त्यामुळे हा दसरा मेळावा
ती एक उत्सुकता असेल की दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरती अगदी एक रस्ता ओलांडून शिवाजी पार्कात उडी मारायची. म्हणजे राज ठाकरेंचं जे नवं शिवतीर्थ अपार्टमेंट आहे तिथनं बाहेर पडलं की रस्ता ओलांडला की बस पुढचं पाऊल हे शिवतीर्थावरती म्हणजे शिवाजी पार्कात, या शिवतीर्थातून त्या शिवतीर्थात जायचा, फक्त रस्ता ओलांडायचा आहे. तो रस्ता राज ठाकरे दोन ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्याच्या दिवशी ओलांडतात का आणि उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरती येतात का ते बघायचं आहे. किंवा हु नोज, मुंबई महापालिका तिथं सुद्धा खोडा घालेल, तिथे परवानगी कदाचित शिंदे सेनेला देईल आणि उद्धव ठाकरेंना दुसरीकडे दसरा मेळावा करावा लागेल, मग तिकडे राज ठाकरे जातील का, असं सगळं होऊ शकतं. हे बघा, हे राजकारण आहे, इथे एकमेकांमध्ये पाय टाकूनच जायचं आहे. उगीच नाही काल उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी पोलिंग एजंट म्हणून शिंदे सेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची निवड केली गेली आणि मग आता माहिती पुढे येते सूत्रांकडनं सहा सात मतं म्हणजेच खासदार लोकसभा प्लस राज्यसभा असे उद्धव ठाकरेंचे फुटलेत की काय. जरी संजय राऊतांनी हे नाकारलं असलं सगळं तरी पण सांगता येत नाही.
बरोबर आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये नेमकी काय फोडाफोडी होते, कोण कोणाला अडवतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याकडे आमचं लक्ष राहील आणि जे अपडेट्स आहे आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.